Mangalprabhat Lodha हे राज ठाकरे यांच्या भेटीसाठी पोहोचलेत. मंत्री Mangalprabhat Lodha दक्षिण मुंबईतून लोकसभा लढवण्यास इच्छुक आहेत. मनसेच्या पाठिंब्यामुळे दक्षिण मुंबईमध्ये महायुतीची जागा भक्कम होऊ शकते आणि त्यामुळे Mangalprabhat Lodha राज ठाकरेंचा पाठिंबा मागण्यासाठी ही भेट घेत आहेत अशी शक्यता वर्तवली जाते. मंत्री Mangalprabhat Lodha हे राज ठाकरेंच्या भेटीसाठी गेलेले आहेत. आणखी अपडेट्स घेऊया प्रतिनिधी श्रेयस सावंत यांच्याकडून. श्रेयस, काय नेमकं या भेटीमागचं कारण असू शकतं? दक्षिण मुंबईसाठी जे लढण्यास इच्छुक आहेत लोढा, त्याचा पाठिंबा राज ठाकरेंचा मिळावा यासाठीच हे कारण आहे का भेटीचं?
खऱ्या अर्थानं आपण बघतोय तर कालपासून हा एक सिलसिला सुरू झाला आहे की मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या भेटीला अनेक भारतीय जनता पार्टीचे नेते येत आहेत, पण Mangalprabhat Lodha यांचं येणं एक वेगळ्या कारणाचं आहे रिद्धी आपल्याला मानलं पाहिजे. जेव्हापासून राज ठाकरे यांनी बिनशर्त पाठिंबा हा खऱ्या अर्थानं भारतीय जनता पार्टीला आणि महायुतीला दिलाय आणि ज आणि हे कारण पण दिलंय की मोदींसाठी आम्ही हे करतोय. Mangalprabhat Lodha खऱ्या अर्थानं दक्षिण मुंबईची जागा लढवण्यासाठी इच्छुक आहेत, लोकसभा निवडणुकीत ते उतरण्यासाठी इच्छुक आहेत. इथं त्यांना महाराष्ट्र नवनिर्माणचा जर साथ मिळाला तर जो परिसर खरं तर परळ, लोअर परळ, लालबाग हा सगळा परिसर आहे तो त्यांना खऱ्या अर्थानं कॅटर करता येईल असं म्हणणं Mangalprabhat Lodha यांचा विचार असू शकतो, ह्याची शक्यता आहे आणि ह्याच्यातच खरं तर चर्चा होऊ शकते राज ठाकरेंशी. एकूणच बघितलं गेलं तर जेव्हापासून मनसे महायुतीत एंट्री करणार होती तेव्हापासून ही चर्चा रिद्धी होती की मनसेला कदाचित दक्षिण मुंबईची जागा देण्यात येईल आणि तिकडून बाळा नांदगावकरांना उभं करण्यात येईल, पण इकडे कुठे ना कुठे जेव्हापासून बिनशर्त पाठिंबा निर्माण झाला तर आता या जागेवर भारती दावा सांगताय का आणि तिथे Mangalprabhat Lodha खऱ्या अर्थानं निवडणुकीत उतरतायत का, आणि जर ते निवडणुकीत उतरले तर खऱ्या अर्थानं जर मराठी वोट बँक आहे त्या परिसरातला तो कुठे ना कुठे मनसेकडून महायुतीला कॅटर करता येईल का आणि Mangalprabhat Lodha यांना कॅटर करता येईल का, आता ते चर्चा होताना शक्यता आहे.
हम्म. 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 हम्म.
आता जस्ट ते आता बा शिवतीर्थावर आले आहेत आणि थोड्याच वेळ पूर्वी आता ते आत गेले, त्यामुळे आता त्यांच्यामध्ये चर्चा काय होईल ते आल्यानंतरच आपल्याला कळेल. रिद्धी.
निश्चित श्रेयस, आणि त्याचे अपडेट्स तुमच्याकडून घेऊ. धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.